श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे आत्मसन्मान. यश, तुला हे लग्न खरंच करायचं आहे का? मी फक्त आईबाबांच्या इच्छेखातर करतोय. मला यात काही रस नाही, यश म्हणाला. मग माझ्याशी लग्न करणं ही तुझ्यासाठी फक्त एक जबाबदारी आहे का? आदिती म्हणते. तुला काय वाटतं तेच खरं असेल. यशचा तुटक आवाज ऐकून आदितीच्या मनात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. आदितीला तो मनापासून आवडत होता. लग्नाचा दिवस आठवडाभरावर आला होता. ज्या दिवशी आदिती आणि यशचा विवाह मोठ्या थाटामाटात होणार होता. घरात लग्नाचा उत्साह होता. पण या सगळ्यात यश मात्र अलिप्त होता. तो फक्त एका कर्तव्याच्या भावनेने लग्न करत होता. सनई चौघड्यांचा आवाज घुमत होता. पाहुणे नववधूवराला पाहून आनंदाने कौतुक करत होते. यश मात्र हे सगळं फक्त एक औपचारिकता म्हणून पाहत होता. त्याचा चेहरा निर्विकार होता. आदिती मात्र पूर्ण मनाने या नात्याचा स्वीकार करत होती. तिच्या मनात असंख्य स्वप्न होती. तिला वाटत होतं की कदाचित यश थोड्या वेळानंतर तिला समजून घेईल. मंत्रोच्चार झाले, मंगळसूत्र गळ्यात पडले, सप्तपदी पूर्ण झाल्या आणि दोघांचं लग्न झालं. पण या सगळ्यातही यशच्या मनात उत्साहाचा लवलेश नव्हता. आदिती नव्या घरात मिसळण्याचा प्रयत्न करत होती. सासरचं घर तिला आपलं वाटावं म्हणून ती सर्व गोष्टी आत्मीयतेने करत होती. पण यश तिच्या भावनांना प्रतिसाद देत नव्हता. यश, तुला जेवायला काय आवडतं? तिने प्रेमानं विचारलं. मी बाहेरच जेवतो, तुला त्रास नको. तुला ऑफिसमधलं काही गोष्टी सांगायच्यात का? नाही, काही नाही. यश सतत तुटक बोलत होता. त्याला हे नातं स्वीकारायचं नव्हतं. लग्नानंतर काही दिवसातच त्याने एक मोठा निर्णय घेतला. आदिती, मला तुला काहीतरी सांगायचंय. एका संध्याकाळी त्याने तिला बोलावलं. सांग ना, आदिती उत्साहाने म्हणाली. माझ्या कंपनीने मला परदेशात मोठी संधी दिली आहे, काही वर्षांसाठी. आणि मी ती संधी स्वीकारतोय. आदिती काही क्षण शांत राहिली. म्हणजे तू मला इथे एकटीच ठेवून जाणार आहेस का? तुला जसं जगायचंय तसं जग. मी जातोय. आदितीने त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यात एकही भावना नव्हती. ठीक आहे यश, तू मला एकदाही सोबत येण्यासाठी बोलला नाहीस. पण आता मीही वाट पाहत बसणार नाही. माझं स्वतःचंही आयुष्य आहे. मला जसं हवं तसं मी जगेल. यश काहीही न बोलता तिथून निघून गेला. काही दिवसांनी तो परदेशात गेला आणि आदितीने स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा निर्णय घेतला. यश, तू मला कमी लेखलंस, पण एक दिवस तुलाच माझी किंमत कळेल. आदिती एकटीच उभी होती. यश विमानतळावरून निघून गेला होता आणि आता तिच्यासमोर दोनच मार्ग होते.
एकतर स्वतःला कमकुवत समजून परिस्थितीला शरण जाणं किंवा स्वतःच्या अस्तित्वाची ओळख निर्माण करणं. तिनं दुसरा मार्ग निवडला होता. आदितीने ठरवलं की ती फक्त यशची बायको म्हणून ओळखली जाणार नाही. तिचं स्वतःचं एक वेगळं स्थान असायला हवं. ती उच्चशिक्षित होती. तिने बिझनेस मॅनेजमेंट केलं होतं. पण लग्नानंतर तिने घर सांभाळण्याचं ठरवलं होतं. आता मात्र परिस्थितीनं तिला पुन्हा स्वतःच्या क्षमतांचा शोध घ्यायला भाग पाडलं होतं. "आदिती, तुला काही मदत लागली तर सांग हं," सासूबाई प्रेमाने म्हणाल्या. "हो हो, पण इतकी उगाच धावपळ कशाला? यश तुझी काळजी घेत होता ना? परत आल्यावर तोच सांभाळेल," दीर अजयने हसत म्हटलं. आदितीला त्या शब्दांचा जाणीवपूर्वक खोचकपणा जाणवला. पण तिने मनाशी ठरवलं, माझं अस्तित्व कोणाच्या आधारावर अवलंबून राहणार नाही. तिने तिच्या जुन्या कॉलेजच्या मित्रमैत्रिणींशी संपर्क केला. एका नामांकित स्टार्टअप कंपनीत तिच्या प्रोफाईलसाठी एक चांगली जागा होती. पण तिचं मन एका वेगळ्या दिशेने आकर्षित झालं होतं, स्वतःचं काहीतरी सुरू करण्याचं. तिने मार्केट रिसर्च केला. तिला समजलं की डिजिटल मार्केटिंग क्षेत्र वेगाने वाढत होतं. ती आधीपासूनच यात पारंगत होती. तिने ठरवलं, मग का नाही स्वतःचं काही सुरू करायचं? सुरुवातीला हा विचार तिला धाडसी वाटला. पण तिने धीर धरून पहिल्या क्लायंटसाठी प्रयत्न सुरू केले. नवीन व्यवसाय सुरू करणं सोपं नव्हतं. "तुमच्या अनुभवानुसार आमच्यासाठी काही करता येईल का? " एका कंपनीच्या मॅनेजरनं विचारलं. "हो, मी प्रोजेक्ट प्लॅन बनवून देते. पण तुम्ही स्वतःची कंपनी नुकतीच सुरू केली आहे. आम्हाला अनुभवी एजन्सी हवी आहे." आदिती निराश झाली. पण तिने हार मानली नाही. तिने एक फ्रीलान्स प्रोजेक्ट घेतला. त्या कंपनीसाठी डिजिटल स्ट्रॅटर्जी बनवली आणि काही आठवड्यांतच त्यांना तिच्या कामाचं महत्त्व समजलं. आधी एक, मग दोन आणि हळूहळू तिच्या क्लायंट्सची संख्या वाढत गेली. तिच्या मेहनतीचं फळ मिळत होतं. एका वर्षातच तिची एजन्सी चांगल्या पायावर उभी राहिली. ती आता उद्योगजगतात नाव कमावत होती. तिच्या यशाची बातमी वृत्तपत्रांमध्ये येऊ लागली. लोक तिच्या बिझनेस स्ट्रॅटर्जीबद्दल बोलू लागले. एका मोठ्या बिझनेस कॉन्फरन्समध्ये तिला "Young Woman Entrepreneur of the Year" हा पुरस्कार मिळाला. तिने ज्या दिवशी पुरस्कार स्वीकारला, त्या दिवशी तिला आठवलं, यशला मी कधीच पुरेशी वाटले नव्हते, पण आज मी स्वतःसाठी पुरेशी आहे. यश अजूनही परदेशात होता. एका दिवसात त्याला अनेक ईमेल्स आणि नोटिफिकेशन आल्या.
अभिनंदन आदिती देशमुख, तुमच्या नवीन स्टार्टअप इंडस्ट्री सक्सेस झाल्याबद्दल. यशने ते नाव वाचलं आणि क्षणभर तो थबकला. आदिती? माझी आदिती? त्याने काही फोटोज उघडले. आदिती एका मोठ्या मंचावर उभी होती, आत्मविश्वासाने भरलेली. तिच्या चेहऱ्यावर तोच स्वाभिमान होता, पण आता तो आणखी ठाम वाटत होता. त्याच्या मनात विचार आला, मी जिचा कधीही विचार केला नाही, ती आज एवढ्या मोठ्या उंचीवर पोहोचली आहे. मी तिला गृहीत धरलं होतं, पण ती किती वेगळी आहे. त्या क्षणी यशच्या मनात पहिल्यांदा खरा आदर निर्माण झाला. यश आपल्या ऑफिसमध्ये बसलेला होता. कॉम्प्युटर स्क्रीनवर एक रिपोर्ट उघडा होता, पण त्याचं लक्ष काही केंद्रित नव्हतं. त्याच्या डोक्यात एकच नाव घुमत होतं, आदिती. जो तिच्याकडे कधीच गांभीर्यानं पाहिलं नव्हतं, तिला कधीच स्वतःच्या जोडीदाराच्या नजरेनं स्वीकारलं नव्हतं, ती आता एक यशस्वी उद्योजिका बनली होती. त्याच्या हातात मोबाईल होता. तो तिच्या नावाचा शोध घेत राहिला. तिच्या यशाच्या गोष्टी वाचून त्याला धक्का बसला होता. तिला मोठमोठ्या बिझनेस मॅगझिन्समध्ये कव्हर स्टोरी मिळाली होती. तिच्या नावाचा उल्लेख मोस्ट इन्स्पायरिंग वुमन आंत्रप्रेन्योर म्हणून केला जात होता. मी आदितीला पूर्णपणे गृहीत धरलं होतं, पण ती एवढी मोठी बनली. त्याने तिचे काही फोटो बघितले. तिला बघून त्याला एक वेगळं आकर्षण वाटू लागलं होतं. तो अचानक आठवणींमध्ये हरवला. यशला पहिल्यापासून लग्न करण्यात रस नव्हता. त्याच्यासाठी ते एक जबरदस्तीचं बंधन होतं. आदितीने अनेकदा त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला होता, पण तो सतत तिला दूर सारायचा. यश, तू असा का वागतोस माझ्याशी? आदिती, मला लग्न वगैरे यात काही रस नाही. मी हे फक्त घरच्यांसाठी केलं. त्याचे शब्द तिला खोलवर जखमी करायचे. तरीही तिने कधीही त्याच्याशी वाईट वागणं केलं नाही. तिने कधी त्याला जबरदस्तीही केली नाही. कधी गोड बोलून त्याला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला नाही. त्याने तिच्या आयुष्याला किंमत दिली नाही. म्हणूनच कदाचित तिनं स्वतःला सिद्ध करण्याचा निश्चय केला. यश सध्या एका मोठ्या प्रोजेक्टवर काम करत होता, पण आता त्याला भारतात परतायचं होतं. सर, तुम्ही परत भारतात जाताय? त्याच्या ऑफिसमधील सहकाऱ्याने विचारलं. हो, काही महिने तिकडे काम करायचं आहे. तुमचं कुटुंब तिथेच आहे ना? यश गप्प बसला. त्याला जाणवलं की कुटुंब या शब्दाचा अर्थ त्याने कधीच मनापासून स्वीकारला नव्हता.
तीन वर्षांनंतर यश परत आला. तो विमानतळावर उतरला तेव्हा त्याला जाणवलं, बदल केवळ आदितीच्या आयुष्यात नव्हता, तर तो स्वतःही बदलला होता. तो घरात पोहोचला. आई-वडील त्याला पाहून आनंदित झाले. पण त्याच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, आदिती कुठे आहे? आदिती घरी नाही का? ती आता इथे राहत नाही रे. तिने स्वतःचं घर घेतलं आहे, आई म्हणाली. स्वतःचं घर? हो, ती आता एक मोठी उद्योजिका आहे. खूप नाव कमावलं तिनं. यशला कसंतरी वाटलं. त्याच्या डोक्यात आदितीची जुनी प्रतिमा होती, एक शांत, समजूतदार मुलगी, जी त्याचं प्रेम मिळवण्याचा प्रयत्न करत होती. पण आता ती स्वतंत्र झाली होती. दुसऱ्या दिवशी त्याने ठरवलं की तिची भेट घ्यायची. त्याने तिच्या ऑफिसचा पत्ता शोधला आणि तिथे गेला. मोठ्या कंपनीच्या बिल्डिंगसमोर उभं राहून त्यालाही अभिमान वाटत होता आणि लाजही. त्या ऑफिसच्या रिसेप्शनिस्टला त्याने विचारलं, मी आदितीला भेटू शकतो का? आपलं नाव? यश, यश देशमुख. रिसेप्शनिस्टने एक कॉल लावला. काही वेळाने आतून आवाज आला, मला वेळ नाही आहे. त्यांना सांगा की दुसऱ्या वेळेस या. यशला धक्का बसला. ती मला भेटायलाही तयार नाही? तो बाहेर पडणार इतक्यात अचानक समोरून आदिती येताना दिसली. ती नेहमीसारखी नव्हती. सोप्या साडीत राहणारी आदिती आता एक अत्याधुनिक महिला बनली होती. तिच्या चालण्यात आत्मविश्वास होता, तिच्या डोळ्यांत स्वाभिमान. त्याला पाहून ती थोडीशी थांबली. यश? आदिती? त्याने तिच्या डोळ्यांमध्ये पाहिलं. कधीही न जाणवलेली भावना त्याच्या मनात उमटली. कसा आहेस? तिने विचारलं. मी, मी ठीक आहे. तुझं खूप नाव झालंय. हो. ती फक्त हसली. ती पुढे काही बोलेल असं वाटत होतं, पण ती शांत राहिली. अभिनंदन आदिती, यश तिच्यासमोर उभा राहून म्हणाला. आदितीने त्याच्याकडे शांतपणे पाहिलं. धन्यवाद यश. तुला माझं काम आवडलं? यश हलकसं हसला. फक्त आवडलं नाही, तर भारावून गेलोय. तुझ्या यशाच्या गोष्टी मी परदेशात ऐकत होतो. तू खरंच खूप मोठं काहीतरी साध्य केलं आहेस. आदितीच्या चेहऱ्यावर सौम्य स्मित उमटलं. होय, कारण मला स्वतःला सिद्ध करायचं होतं. मी एका अशा लग्नातून बाहेर पडले होते, जिथं माझं अस्तित्व नव्हतं. यशने तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्याला तिच्या शब्दांमधील तीव्रता जाणवत होती. माफ कर आदिती, मी कधीच तुझ्या अस्तित्वाला महत्त्व दिलं नाही. पण आता मला समजतंय तू किती जबरदस्त आहेस. आदितीने शांत स्वरात उत्तर दिलं. यश, क्षमेसाठी मी कोणावर अवलंबून नाही. मी माझ्यासाठी जगायचं ठरवलंय.
आणि यश, आता मला मागे वळून बघायचं नाही. यश निरुत्तर झाला. त्या रात्री यश बराच वेळ विचार करत बसला. त्याला हे मान्य करावंसं वाटत नव्हतं, पण तो आदितीच्या प्रेमात पडत चालला होता. ज्या स्त्रीला त्याने कधीच स्वीकारलं नव्हतं, ती आता त्याला सर्वात जास्त महत्त्वाची वाटत होती. मी इतका मोठा मूर्ख होतो का? त्याने स्वतःलाच विचारलं. त्याने स्वतःला कधीच हे प्रश्न विचारले नव्हते. आदितीने एवढ्या संघर्षातून स्वतःचं स्थान निर्माण केलं आणि त्याने तिला कधीच साथ दिली नाही. आता ती यशाच्या शिखरावर होती आणि तो तिला पुन्हा मिळवण्याचा विचार करत होता. पण तो जाणून होता की हे सोपं नव्हतं. ती मला पुन्हा स्वीकारेल का? आदितीला यशचा बदल जाणवत होता. तो वारंवार तिच्या आसपास राहण्याचा प्रयत्न करत होता. तिच्या यशाचं कौतुक करत होता. तिच्या कामाविषयी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होता. पण आदिती आता भूतकाळात अडकणारी नव्हती. एका मीटिंगनंतर यश तिला थांबवत म्हणाला, "आदिती, आपण पुन्हा सुरुवात करू शकतो का? " आदिती थोडा वेळ त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे उत्तर दिलं, "यश, सुरुवात करण्यासाठी आपण आधी कधी एकत्र होतो का? " यशला तिचं उत्तर अपेक्षित नव्हतं. "म्हणजे? " आदितीने त्याच्याकडे कटाक्ष टाकला. "तू कधीच मला तुझ्या आयुष्याचा भाग मानलं नाही. तू मला कधीही पत्नीसारखं स्थान दिलं नाही. मग सुरुवात कोणत्या नात्याची करायची? " यश स्तब्ध झाला. त्याला उमजलं की आदिती बदलली होती. तिला आता प्रेम फक्त भावनिक आधार म्हणून नको होतं, तर आत्मसन्मानाच्या आधारावरच ती कोणतंही नातं स्वीकारू शकत होती. यश काही क्षण शांत राहिला. मग तो म्हणाला, "हो, तू बरोबर आहेस. मी तुला कधीच तुझं स्थान दिलं नाही. पण आता मला समजलंय, मी काय गमावलं आहे. " आदिती हलकंसं हसली. "काही गोष्टी एकदा गमावल्यावर परत मिळत नाहीत, यश. त्याच्या चेहऱ्यावर दुःख उमटलं. "म्हणजे मी तुला कधीच पुन्हा मिळवू शकत नाही? " आदिती शांतपणे उत्तरली, "यश, तुझं प्रेम अचानक जागं झालं, कारण मी यशस्वी झालेय. पण जेव्हा मी काही नव्हते, तेव्हा तुझ्या प्रेमाला जाग येणं गरजेचं होतं. आता मी मागे वळणार नाही." यश तिच्याकडे पाहत राहिला. तो आता समजून गेला होता की काही गोष्टी परत मिळत नाहीत. त्या दिवसानंतर यशने आदितीला पुन्हा गमावू नये म्हणून प्रयत्न करायचं ठरवलं. पण हे प्रयत्न मागच्यासारखे नव्हते. आता तो आदितीवर हक्क गाजवू इच्छित नव्हता, तर तिच्या निर्णयाचा आदर करायचा होता. आदितीनेही त्याच्याशी संवाद सुरू ठेवला, पण पूर्वीसारखी भावनिक गुंतवणूक तिने केली नाही. ती आता स्वतःच्या आयुष्याचा निर्णय स्वतः घेत होती. कदाचित यश आणि आदितीचं नातं नव्या पद्धतीने घडणार होतं, एका वेगळ्या दिशेने.
आदितीच्या यशाने यशच्या आयुष्याला एक वेगळाच अर्थ दिला होता. जिच्या अस्तित्वाला त्याने कधी महत्त्व दिलं नाही, ती आता एक प्रेरणास्रोत झाली होती. तिचं आत्मविश्वासानं भरलेलं व्यक्तिमत्व, तिची मेहनत आणि स्वतःचं अस्तित्व सिद्ध करण्याची जिद्द, हे सगळं पाहून यश तिच्या प्रेमात पडत होता. पण त्याला उशीर झाला होता. यशने आदितीच्या जवळ जाण्याचा प्रयत्न सुरू केला. "आदिती, आपण एकत्र वेळ घालवू शकतो का? एक कॉफी तरी घेऊ शकतो का? " आदिती हलकंसं हसली. "यश, मी फार व्यस्त आहे. माझ्याकडे वेळ नाही. " यशने तिच्या डोळ्यांत पाहिलं. तिला खरंच वेळ नव्हता की मुद्दाम टाळत होती? "एकदाच, पंधरा मिनिटं फक्त," तो आग्रहाने म्हणाला. ती काही क्षण शांत राहिली. मग म्हणाली, "ठीक आहे." कॉफी शॉपमध्ये दोघं समोरासमोर बसले होते. यशला मनातलं सांगायचं होतं, पण कुठून सुरुवात करावी हे त्याला कळत नव्हतं. "आदिती, तू खूप बदलली आहेस," तो म्हणाला. ती हसली. "हो, कारण माझ्याकडे पर्याय नव्हता. मी बदलले नसते तर हरले असते." यशला तिच्या शब्दांचा नेमका अर्थ कळला. त्याने तिच्याशी लग्न केलं, पण तिला कधीच स्वीकारलं नाही. आज ती समोर बसली होती, स्वतःच्या कष्टावर उभी राहिलेली एक शक्तिशाली स्त्री. "माफ कर आदिती, मी तुला कधीच तुझं स्थान दिलं नाही. पण आता मला कळतंय की तू किती महत्त्वाची आहेस." आदिती शांतपणे त्याच्याकडे पाहत राहिली. "यश, तुला खरंच वाटतंय का की मी तुला परत स्वीकारायला हवं? " यश निरुत्तर झाला. खरंतर त्याच्याकडे उत्तर नव्हतंच. "मी तुला परत मिळवू इच्छितो आदिती," तो अखेर बोलला. ती काही क्षण शांत राहिली. मग हसली. "यश, मला सांग, आज मी जर एका छोट्या गावात राहणारी साधी स्त्री असते, जिचं कोणतंही यश नाही, जी तुझ्या प्रेमाचा अपेक्षेने वाट पाहत असती, तर तू माझ्यावर प्रेम केलं असतंस का? " यशने काही बोलण्याचा प्रयत्न केला, पण शब्दच सापडले नाहीत. "हे प्रेम आहे का, की माझ्या यशाने तुला आकर्षित केलंय? " यशच्या चेहऱ्यावर अपराधी भाव उमटले. त्याला आदितीचं म्हणणं समजत होतं. "मी तुला समजून घेतलं नाही, हे खरं आहे आदिती. पण आता मला समजतंय, मी तुझ्या यशासाठी नाही, तर तुझ्या असामान्य इच्छाशक्तीसाठी, तुझ्या जिद्दीवर प्रेम करतो. " आदिती हसली. "मग मी जशी आहे तशीच मला स्वीकारशील? " यशने निश्चयाने उत्तर दिलं, "हो." आदिती काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली. मग शांतपणे म्हणाली, "यश, तुझं प्रेम खरं असेल तर त्याला वेळ द्यावा लागेल. मी आयुष्यभर कोणाच्यातरी स्वीकारण्याची वाट पाहण्याची चूक एकदा केली होती, ती पुन्हा करणार नाही. तू जर खरंच बदलला असशील, तर तुझ्या कृतीतून ते दिसू दे."
यशला हे पचवायला वेळ लागला. तो अपेक्षा करत होता की आदिती लगेच त्याला संधी देईल. पण तिच्या दृष्टिकोनातून ते योग्य होतं. "मी वाट पाहीन, आदिती. फक्त संधी दे." ती हसली. "जीवनाच्या या टप्प्यावर यश, संधी द्यावी की नाही हे मी ठरवेन. मी तुझ्या भावनांना नाकारत नाही, पण मला त्याची चाचणी घ्यावी लागेल." त्या दिवशी आदिती आणि यश वेगळ्या दिशेने निघून गेले. यशने ठरवलं की तो आदितीचं प्रेम मागून नाही, तर स्वतःला सिद्ध करून मिळवेल. आणि आदिती? तिला आता वाट पाहायची नव्हती. ती आपल्या मार्गावर पुढे जात होती. तिचं जीवन आता कोणाच्याही संमतीवर अवलंबून नव्हतं. प्रेम परत मिळेल की नाही हे भविष्यच ठरवेल. पण यावेळी आदिती तिच्या स्वतःच्या निर्णयावर ठाम होती. तर तुम्हाला हा आदितीचा निर्णय बरोबर वाटला का, हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.